खेळाच्या माध्यमातून सर्वांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहत असते, तसेच मानसिक ताणतणाव कमी होण्यास देखील मोठी मदत होत असते. त्यामुळे महिलांनी देखील क्रीडा क्षेत्राकडे वळावे, विविध क्रीडा स्पर्धेत सहभागी व्हावे, हाच उद्देश समोर ठेवून सावेडी येथील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने स्पोर्ट्स दिनानिमित्त विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा स्नेहलता सोमाणी यांनी दिली. कल्याण रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या विशाल प्रांगणात सावेडीमधील माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने स्पोर्ट्स दिनानिमित्त स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी अलका नावंदर, वैशाली मालपाणी, सुखदा माहेश्वरी, कविता काकाणी, ज्योती सोमाणी, पूजा बिहाणी, कविता मंत्री, शैलजा सारडा, निर्मला बंग आदी उपस्थित होत्या. ज्ञानेश्वरी महिला मंडळ सावेडीच्या वतीने आयोजित स्पर्धांसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Marathon, walkathon, carrom, chess, badminton, table tennis, दोरीच्या उड्या, सापशिडी, तीन पायांची शर्यत, hopscotch, book balancing, balloon balancing, sack race इत्यादी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. यावेळी नगर शहरातील सर्व माहेश्वरी महिला मंडळांच्या अध्यक्षा आणि स्पोर्ट्स दिनासाठी आर्थिक समर्थन देणारा प्रायोजक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वुमन्स ऑफ the डेचा पुरस्कार प्रथम क्रमांक कविता काकाणी, द्वितीय क्रमांक रेखा झवर आणि तृतीय क्रमांक शमाली बिहाणी यांनी पटकावला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.